जे आपल्या महिला भगिनी ज्या लाभधारक आहेत, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे, अशा सर्व महिला भगिनी, अंगणवाडी सेविका या सर्व इथं उपस्थित होत्या. खरं तर ही योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने ही योजना आमच्या महिलांसाठी लाभदायक आहे, कारण आत्ताच्या या अधिवेशनामध्ये आपले राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे सर्व सहकारी यांनी जो अधिवेशनाच्या काळामध्ये हा निर्णय घेतला, निश्चितच आमच्या महिला भगिनींना ज्या ज्या अडीअडचणी येतात, फुल फुलाची पाकळी म्हणून आज या 1500 रुपये ज्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि आपल्या कुटुंबाला निश्चितच त्याचा हातभार लागणार आहे. आणि शासनाच्या अशा काही ज्या चांगल्या चांगल्या पद्धतीची योजना आहेत, निश्चितच सर्वसामान्य लोकांनासुद्धा आरोग्याच्या योजना असतील, बाकीचे जे काही जनसुविधाच्या ज्या योजना असतील, स्वस्त धान्य दुकान असेल, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनींचे जे काही रेशन मिळतं याचासुद्धा चांगला फायदा आपल्या महिला भगिनींना झालेला आहे. आणि इथं पुढच्याही काळामध्ये जनतेसाठी काही करता येईल का या दृष्टीने निश्चितच महायुतीचं सरकार याचा विचार करून आपल्या लोकांपर्यंत या योजना पोहोचवण्यासाठी आपण सर्व मदत करत असतो. आणि ही मदत करत असताना ज्या ज्या अडीअडचणी येतात त्या सोडवण्यासाठी जे काही आपल्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपल्या तालुक्याचे BDO असतील, यांचं सर्वांचं सहकार्य तर मिळतच असतं, परंतु आपल्या ग्रामस्थांनी सुद्धा बारकाईने लक्ष देऊन या गोष्टीकडं आपल्या महिला भगिनींना कशी मदत होईल त्यासाठी ते बारकाईने लक्ष देऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करत आहेत.